वाळवा तालुक्याच्या पश्चिम भागातील ऐतवडे बुद्रुकसह कार्वे, इंगेवाडी, जकराईवाडी, शेखरवाडी, शिवपुरी, वाघवाडी ही गावे संपूर्णपणे विहीर बागायत आहेत. सध्या येथील ओढ्यातील पाणी आटले असून फेब्रुवारी महिन्यापासून पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. येथील पाणी टंचाईचे संकट दूर होण्यासाठी वाकुर्डे बुद्रुक योजनेतून बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी कार्वे, ढेंगेवाडी, जकराईवाडी येथील तलावात सोडण्यात यावे अशी मागणी राजाराम बापू बँकेचे संचालक शहाजी गायकवाड यांनी निवेदनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की, वाळवा तालुक्याच्या पश्चिम भागातील या गावांना दरवर्षी पाण्याच्या तीव्र टंचाईला सामोरे जावं लागतं. पाण्यासाठी अनेक भागात नागरिकांना आटापिटा देखील करावा लागतो. सध्या येथील ओढ्यातील पाणी आटले असून फेब्रुवारी महिन्यापासून पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. येथील पाणी टंचाईचे संकट दूर होण्यासाठी वाकुर्डे बुद्रुक योजनेचे पाणी तलावामध्ये सोडणे गरजेचे आहे. तर या प्रश्नी दखल घेऊन वाकुर्डे बुद्रुक योजनेचे पाणी बंदिस्त पाईपलाईनद्वारे सोडण्यात यावे. तीस जानेवारीपर्यंत पाणी न सोडल्यास योजनेच्या कार्यालयास टाळे ठोकून आंदोलन करू असा इशाराही शहाजी गायकवाड यांनी दिला आहे.